निरोगी राहण्याचे तेहतीस नियम. नंबर एक, नव्वद टक्के आजार हे पोटातूनच होतात. पोटात ॲसिडिटी, गॅसेस नसलेच पाहिजे. पोट स्वच्छ साफ तो आरोग्याचा राजा. नंबर दोन, ऐंशी प्रकारचे आजार नुसतं चहा पिण्यानेच होतात. चहा हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे आणि त्यामुळे चहा आपल्या आरोग्यासाठी फारच घातक आहे. नंबर तीन, अठ्ठेचाळीस प्रकारचे रोग ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने होतात. त्यात आपण ही भांडी सर्रास वापरतो. ही भांडी ब्रिटिशांनी आपल्या कैदी लोकांना त्रास व्हावा म्हणून वापरत होते. त्यामुळे आपण आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनात ॲल्युमिनियमची भांडी वापरणे पूर्णपणे टाळावेत. नंबर चार, दारू, कोल्ड्रिंक्स, चहा यांच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. यामुळे या गोष्टी पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. नंबर पाच, जेवण झाल्यानंतर लगेच स्नान आंघोळ करू नये. यामुळे पचनशक्ती मंद होते, शरीर कमजोर होते. नंबर सहा, केस रंगवू नका किंवा हेअर डाय करू नका. हेअर कलरने डोळ्यांना त्रास होतो, कमी दिसू लागते. नंबर सात, गरम पाण्याने स्नान केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. गरम पाणी कधीही डोक्यावरून घेऊ नये, डोळे कमजोर होतात. त्यामुळे स्नान करण्यासाठी थंड किंवा कोमट पाण्याचा वापर करावा. नंबर आठ, स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नका, कारण पॅरालिसिसचा, हृदयाचा अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत स्नान करावे आणि नंतर शेवटी डोक्यावर पाणी घ्यावे. त्यामुळे डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व काही त्रास होत नाही किंवा चक्करही येत नाही. नंबर नऊ, उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. यामुळे कायमची टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. नंबर दहा, जेवताना वरून कधीही मीठ घेऊ नये. यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढू शकतो. नंबर अकरा, कधीही जोराने शिंकू नये, नाहीतर कानाला त्रास होऊ शकतो. नंबर बारा, रोज सकाळी तुळशीचे पाने खावीत. कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. नंबर तेरा, नेहमी ताजे पाणी प्यावे. विहिरीचे पाणी सगळ्यात चांगले. बाटलीबंद फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नये, यामुळे नसानसात त्रास होऊ शकतो. नंबर चौदा, पाण्याने होणारे रोग, टायफॉईड, पोटाचे रोग यापासून लिंबू पाणी आपल्याला वाचवते. त्यामुळे दररोज एक ग्लास लिंबू पाणी आवश्यक प्यावे.
नंबर पंधरा, स्वयंपाक झाल्यावर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत खावा, नाहीतर त्यातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात. नंबर सोळा, दररोज मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास शंभर टक्के पोषक तत्व आपल्याला मिळतात, तर काचेच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास सत्त्याण्णव टक्के पोषक तत्व मिळतात. पितळाच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास त्र्याण्णव टक्के पोषक तत्व मिळतात, तर ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास आपल्याला सात ते तेरा टक्के पोषक तत्वे मिळतात. तर आपण दररोजच्या दैनंदिन जीवनात ॲल्युमिनियमची भांडी न वापरता त्याऐवजी आपण मातीची, पितळेची किंवा स्टीलची भांडी जरूर वापरावी. नंबर सतरा, दररोजच्या आहारात गव्हाचे पीठ हे पंधरा दिवस जुने झालेले वापरू नये. नंबर अठरा, लहान मुलांना मैद्याचे पदार्थ म्हणजेच बिस्किटं, समोसे व इतर पदार्थ खाऊ घालू नये, कारण मैद्याचे पदार्थ लहान मुलांच्या आरोग्यासाठी फारच घातक आहेत. नंबर एकोणीस, आपण दररोजच्या आहारात खाण्यासाठी जे मीठ वापरतो ते सगळ्यात सर्वात श्रेष्ठ म्हणजे सेंधव मीठ आहे आणि त्यानंतर श्रेष्ठ म्हणजे काळे मीठ आहे आणि नंतर पांढरे मीठ. म्हणजेच आपण दररोजच्या आहारात सेंधव मिठाचा वापर जास्त करावा. नंबर वीस, आपल्याला जर भाजले असेल तर भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी यातील काही लावले तरी खूप थंड वाटते व वरणही पडत नाही. नंबर एकवीस, डोळे सतत लाल होत असतील किंवा डोळ्यात खाज येत असेल किंवा डोळ्यांची आग होत असेल तर पायाचा अंगठा सरसोच्या म्हणजे मोहरीच्या तेलाने चोळावा, म्हणजेच डोळ्याची आग, खाज, लाली बरी होते. नंबर बावीस, फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते व डोळ्यांचे रोग होतात. नंबर तेवीस, सकाळचे भोजन हे राजकुमारासारखे असावे, दुपारचे भोजन राजासारखे असावे, तर रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे असावे. नंबर चोवीस, मीठ, मैदा, साखर, साखरेपासून बनवलेले पदार्थ, चहा, बेकरीत बनवलेले पदार्थ, लोणची, पापड या पदार्थाचे सेवन कमी करा. नंबर पंचवीस, आरोग्य उत्तम राखण्यासाठी प्रातःकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे आणि नियमित व्यायाम, मॉर्निंग वॉक व योगासने करावे. हे खूपच लाभदायक ठरणार आहे. नंबर सव्वीस, पौष्टिक व संतुलित आहार घ्यावा. दररोजच्या आहारात वेगवेगळ्या प्रकारची फळे, दूध, हिरव्या पालेभाज्या आवश्यक घ्याव्यात. नंबर सत्तावीस, दररोजच्या दोन टायमाच्या जेवणाच्या वेळा आवश्यक पाळल्या पाहिजेत आणि त्या दोन वेळेच्या जेवणात साधारण सात ते आठ तासाचा अवधी ठेवला पाहिजे. तसेच रात्रीचे जेवण केल्यानंतर दोन तासांनी झोपावे.
नंबर अठ्ठावीस, दररोज नियमितपणे दहा ते बारा ग्लास पाणी आवश्यक सेवन केले पाहिजेत. जास्त क्षारयुक्त व शर्करायुक्त पदार्थाचे सेवन टाळावे. तसेच धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ व फास्ट फूड याच्यापासून तर दूरच राहावे, कारण अशा प्रकारचे पदार्थ आपल्या आरोग्यासाठी फारच घातक ठरतात. नंबर एकोणतीस, आठवड्यातून किमान एक दिवस तरी उपवास केला पाहिजे. याने पचनक्रियेस आराम मिळतो आणि त्यामुळेच आपली पचनक्रिया सुरळीत राहते. नंबर तीस, आपल्या दररोजच्या दिनचर्येत शारीरिक श्रम असावेत. त्यामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, अनिद्रा व हृदयरोगापासून स्वतःला बचाव होऊ शकतो. तसेच प्रत्येक कामाच्या व्यापातून आपल्या परिवारासाठी वेळ काढला पाहिजे. यामुळे सुद्धा आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होते. नंबर एकतीस, कामासोबतच शरीराला आरामाची देखील खूप गरज आहे. त्यासाठी पुरेपूर झोप घ्या. तर निरोगी आरोग्यासाठी दररोज आठ ते दहा तासाची झोप खूपच आवश्यक आहे. नंबर बत्तीस, नियमितपणे शरीराची वेगवेगळ्या तपासण्या करून घ्याव्या आणि त्यानुसार डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्यावा. तर तुम्हाला माझी आजची ही आरोग्याविषयी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.